वेळा नाही, चार वेळा तिथं आपल्याकडून सात वेळा, पाच वेळा. आणि महाराष्ट्र राज्याचे SC/ST state कमिशनचे प्रेसिडेंट, म्हणजे मंत्र्याचा दर्जा असलेले, त्यासोबतच या जिल्ह्याचं भूमिपुत्र म्हणून सातत्यानं दिल्लीला आपला आवाज उठवला जिल्ह्याचा, असे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब. खऱ्या अर्थानं त्यांचा आणि चांदूरचा एक वेगळा संबंध तुमच्यासमोर सांगू इच्छितो. ज्यावेळेस रेल रोकोच्या संदर्भात या चांदूरला अनेक रेल्वेचे थांबे नव्हते आणि जेव्हा आम्ही दिल्लीला गेलो, साहेबाचा हा लोकसभा मतदारसंघ नाही, पण या जिल्ह्याचा नेता म्हणून त्यांनी आम्हा सर्वांना दिल्लीत बोलावलं, बसवलं आणि त्यावेळेसच्या रेल मंत्र्याकडे स्वतःच्या लेटर पॅडवर पत्र देऊन आणि थेट त्यांच्याशी वेळ घेऊन आमच्या सर्व रेल कृती समितीची त्यावेळेस भेट घालून दिली. त्या रेल्वे कृती समितीच्या वेळेस माजी आमदार पांडुरंगजी ढोले साहेब, मी आणि व्यापारी संघटनेचे सुमेरचंद जैन, आम्ही तिघं तिथं गेलो होतो. म्हणजे त्यावेळेस पासून साहेबांचा एक आदर्श माझ्यासमोर होता की बा, आपल्या विदर्भातला आहे, आपल्या जिल्ह्यातला आहे, लोकसभा कोणती असो, पण लोक आपली आहेत, त्यांना मदत केली पाहिजे. साहेब, तुमचं ऋण या चांदूर शहरावर आहे. आणि योगायोगाने एवढ्या वर्षानंतर ही मोठ बांधली गेली आणि ही मोठ आपलं चांदूर या नावाने बांधली गेली, त्यात साहेबांचा मोठा सहभाग राहिला. आशिषजीने जेव्हा जिल्हाध्यक्ष साहेबांनी होकार दिला, तर त्यांनी सांगितलं की आनंदराव अडसूळ साहेबांनी याला ग्रीन सिग्नल दिला आहे, पुढे चला. आणि पुढे आम्ही चालता चालता पॅनल उभं झालं आणि आज पॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण समोर जातो आहे. मी तुमचा आणि साहेबाच्या मधलं जास्त वेळ घेणार नाही, पण ही साहेबाची आठवण करून देणं गरजेचं होतं, कारण असे लोकप्रतिनिधी रोज होत नाहीत आणि असे लोकप्रतिनिधी आपल्याला लाभलेले आहेत. त्यामुळे मी साहेबांना विनंती करतो की साहेबांनी दोन शब्द आमच्या चांदूरवासियांसाठी मार्गदर्शन करावं.
आपल्या सगळ्यांना एक कल्पना आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहे आणि आपली चांदूर रेल्वे या ठिकाणी एक नवीन प्रयोग होतो की आपलं चांदूर या पॅनलच्या नावाने, ज्यामध्ये माननीय शरद पवारांचा पक्ष आहे, माननीय अजित पवारांचा पक्ष आहे, त्याचबरोबर भाऊ वंचित आघाडी आहे आणि शिवसेना आहे, असे हे पॅनल विकास आघाडी म्हणायला हरकत नाही, कारण गेल्या अनेक वर्षाचा आपला सगळ्यांचा अनुभव आहे. अनेक जण आले, अनेक जणांनी या शहरावर राज्य केलं, परंतु नगर परिषदेचा अर्थ आणि नागरिकांच्या प्राथमिक सुविधा याकडे कधीच पुरेपूर लक्ष दिलं. बऱ्याच वेळा हे निदर्शन झालं, या ठिकाणी घराणेशाही चालू आहे आणि त्या माध्यमातून थोडीफार दादागिरी चालू आहे आणि याला काटशह देण्यासाठी मी आवर्जून उल्लेख करेन, निलेशजी विश्वकर्मा असतील, अशी धर्माळे असतील, या दोघांनी पुढाकार घेतला आणि ही सगळ्यांची बोट ज्यांना विकासाचा ध्यास आहे अशी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहे. आणि जनतेसमोर आता जे काही घडलं नाही आजपर्यंत, जे जनतेला आवश्यक आहे ते पुरवण्यासाठी आज ही मंडळी सरसावलेली आहे, पुढे आलेली आहे. आपण या पॅनलकडे जर पाहिलं तर या पॅनलच्या प्रमुख म्हणायला हरकत नाही, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत त्या प्रियांका विश्वकर्मा आहेत, प्राध्यापक आहेत आणि त्यांचे पती आपल्या समोर आहेत, आपल्याला अनुभव आहे. आमचे अश्विन धर्माळे आहेत, एक सक्षम जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्याचबरोबर या ठिकाणी श्याम देशमुख आमचे आलेले आहेत, आमच्या वर्षाताई भोईर आहेत आणि सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आवर्जून मी या ठिकाणी आलो, मी ऐकलं होतं पण आता पाहिल्यानंतर मला कौतुक वाटलं की चांगल्या प्रकारे अशा प्रकारचं पॅनल तयार झालंय, ज्या माध्यमातून ते जनतेला भावेल आणि जनता भरभरून आशीर्वाद देईल. कारण उद्देश एकच, ही सगळी गरीब मंडळी सामान्य मंडळी आहे, परंतु उद्देश एक आहे. मगाशी निलेशजींनी उल्लेख केला, ज्या वेळेला कुठेही अप्रिय घटना घडते, अपघात घडतो, त्या ठिकाणी शिवसेना वंचित आघाडीची माणसं धावून जातात आणि त्या ठिकाणी कारण शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एक आचारसंहिता दिलेली आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. याचा भाग म्हणून शिवसेना सातत्याने गेले अनेक वर्ष 1966 पासून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरते आणि यासाठी की जेणेकरून की आपल्याला जनतेची सेवा करता येईल, जो त्यांचा अधिकार हक्क आहे तो त्याला मिळवून देता येईल. आणि म्हणून या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या माध्यमातून आज हे आपलं चांदूर पॅनल आपल्या समोर आलेलं आहे. माझी विनंती आहे, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे पंथाचे पक्षाचे लोक सामील आहेत. हे आगळं आणि वेगळं या ठिकाणी कुठेही दुजाभाव केलेला नाही आणि आपल्याला टक्कर द्यायची आहे, जे घराणेशाही राबवतात त्यांना टक्कर द्यायची. उमेदवार शिवसेनेचे किंवा वंचित आघाडी किंवा इतर पक्षाचे सामान्य आहे, आर्थिकदृष्ट्या पाहिजे तसे सक्षम नाही, परंतु आपल्याला निवडणुकीमध्ये सक्षम उमेदवार कोण तर आपली खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये सेवा करेल, आपल्या शहराचा विकास करेल, शहराच्या सौंदर्यामध्ये वर टाकेल, अशा प्रकारचे आपल्याला हे पॅनल आता समोर आलेलं आहे. आणि मला खात्री आहे चांदूर रेल्वेची मंडळी शेतकरी असतील, कामगार असतील किंवा व्यापारी असतील, या सगळ्यांच्या त्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे, एक चांगलं पॅनल आपल्यासमोर आहे आणि हे सगळंच्या सगळं पॅनल जर निवडून आलं तर आपल्याला भविष्यामध्ये जे प्रश्न सोडवायचे आहेत ते सुटल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी जाहीरपणे आपल्याला वचन देतो मी आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.